या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. मार्केट यार्ड परिसरात पलटी झालेल्या पवनचक्की घेऊन जाणारा कंटेनर तब्बल एकतीस तासानंतर हैदराबादकडे मार्गस्थ झाला. शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास मार्केट यार्डच्या परिसरात असलेला खड्डा चुकवत असताना कंटेनर साईड घेण्याच्या नादात भला मोठा कंटेनर पलटी झाला. यामुळे सोलापूर, पुणे, विजापूर आणि मुंबईहून हैदराबादकडे जाणाऱ्या मालवाहतूक आणि प्रवासी सेवेवर परिणाम झाला. शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास मार्केट यार्डच्या चौकात कंटेनर चालकांनी भला मोठा कंटेनर टर्निंग घेताना त्याचा तोल गेला आणि कंटेनरच्या पाठीमागील भागासह कंटेनरवरील सतरा टन पवनचक्की जमिनीवर कोसळली. या ठिकाणीच हाय व्होल्टेज विद्युत तारा आणि विद्युत पोल होता. सुदैवाने याला धक्का लागला नाही, अन्यथा प्रचंड प्रमाणात नुकसान आणि जीवितहानी झाली असते. दरम्यान या अपघातानंतर या वाहनाला सरळ करण्यासाठी रविवार सकाळपासूनच यंत्रणा कामाला लागली, पण या यंत्रणेकडून हे काम काही झालं नाही. या कंटेनरवरील पवनचक्की सुरळीत करण्यासाठी या कामासाठी ठेका घेतलेल्या गृहस्थानं थेट पुण्याहून दोन मोठे कंटेनर मागवले. जवळपास दहा बारा तासानंतर हे कंटेनर पुण्याहून सोलापूरला पोहोचले. अपघाताच्या चोवीस तासानंतर पुन्हा एकदा या कंटेनरवरील पवनचक्की उचलण्यासाठी या दोन यंत्रांचा रात्री अकरा ते सकाळी साडेपाच पर्यंत प्रयत्न करण्यात आला. अखेर याला सोमवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास कंटेनरवर पवनचक्की व्यवस्थितपणे बांधणी करून हैदराबादकडे पाठवून देण्यात आलं. या तब्बल एकतीस तासांच्या खोळंबलेल्या वाहतुकीवर कोणत्याही प्रकारची शहरातील वाहतुकीवर परिणाम होऊ नये म्हणून शहर उत्तर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे, जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश एनपे यांनी जवळपास पंधरा ते वीस वाहतूक शाखेच्या पोलिसांनी या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये म्हणून दक्षता बाळगली. पुण्यातून हैदराबादला पवनचक्की घेऊन निघालेली कंटेनरवरील पवनचक्की पलटी झाल्यानं अनेकांना त्रास झाला. यापुढे असे प्रकार होऊ नये म्हणून शहरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक होऊन यावर कायमस्वरूपी तोडगा निघेल का, अशी मागणी आता.
आणि हा बलकर पलटी झालेला असल्यामुळे वाहतूक वाहतूक जे आहे ते जास्त विस्कळीत झालेली होती, परंतु वाहतूक चालू होती. एक दबाव सारखा येत होता. आम्ही माझ्यासोबत P S I N P साहेब आहेत, पी एस I Popal गट आहेत आणि ही जी माझी टीम आहे संपूर्ण शहर वाहतूक शाखेचे नॉर्थ साऊथ दोन्ही शाखेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते जोडभावी पोलीस स्टेशनचे second mobile P C R two आहे ती. त्यानंतर जे आमचे लाईनमन आहेत ज्यांनी विद्युत प्रवाह इथला खंडित केला होता हे काम होईपर्यंत, ते बलकर चढवण्यात अखेर शेवटी सकाळी साडेपाच वाजता आम्हाला याच्यामध्ये यश आलेलं आहे आणि वाहतूक सुरळीत चालू आहे. हे हायवेचे जे क्रेनचे आहेत त्यांनी पण आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे या ठिकाणी आणि हे आणलेले दोन्हीही क्रेन जे आहेत ते हे करून आता वाहतूक आज एकदम सुरळीत चालू झालेली आहे.
आणि हा बक्कर जे आहे ते पुढे आपल्या वाहतुकीस अडचण होणार नाही अशा स्वरूपामध्ये आम्ही गावाच्या बाहेर कंदुवेमध्ये नेऊन त्यांना तिथे बाजूला उभा करून ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पूर्ण फिटिंग आणि सुस्थितीमध्ये त्याची बांधणी वगैरे करून तो त्यांच्या निश्चित डेस्टिनेशनला त्यांनी घेऊन जावा असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
ग्राम आपल्या अथॉरिटीने क्रेन लागले मार्केट यार्ड चौकात. हे पवनचक्कीचा मेन बॉटम पीस जॉब होता. काल रात्री पलटी झालेला अकरा वाजता. रविवारी सकाळी पट्ट म्हणजे रात्री सायंकाळी अकराला काम चालू झालं, पट्ट पाच वाजता बंद झालेलं आहे. एक दीडशे टनाची आणि एक शंभर टनाची क्रेन लावली. या दोन क्रेनच्या सहाय्याने दुसऱ्या टेलरवर खालचा टेलर ॲक्सिडेंट अपघाती काढून नवीन टेलर लावून ह्याला लोड करण्यात आलेला आहे. साधारणतः ह्याला अकरा ते पाच म्हणलं तर एक पाच सहा तासाचा कालावधी गेला. तर असं काम करण्यात आलेलं आहे.
किती लोक होते नेमकं?
भरपूर, कमसे कम नाही म्हणलं तर तीस चाळीस माणूस होते. डिपार्टमेंट सेक्शन होते तीस पस्तीस लोक. सर्वजण कोऑपरेट केलेले आहे. काम सक्सेस झालेलं आहे.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, मुंज, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.